नमस्कार, आपला आजचा विषय आहे घर खरेदी करताना कसं ओळखाल रजिस्ट्रीत काही घोळ आहे की नाही, तर सर्वसामान्यांची कशी फसवणूक होते याबद्दल आपण आज थोडक्यात माहिती घेणार आहोत. एकाच जमिनीच्या तुकड्यावर दोन किंवा तीन नोंदणी झाल्याच्या घटना वाढत आहेत. अशा बातम्या दररोज येत आहेत. अशा फसवणुकीनंतर तुमच्याकडे न्यायालयात जाण्याशिवाय दुसरा पर्याय राहत नाही. त्यामुळे कोणतीही जमीन किंवा घर खरेदी करण्यापूर्वी तुम्ही सर्व कागदपत्रे पूर्णपणे तपासणे शहाणपणाचे आहे. घर, फ्लॅट किंवा कोणत्याही जमिनीचे व्यवहार करताना काळजी घेतली पाहिजे. देश विदेशात प्रॉपर्टी खरेदीचे व्यवहार दिवसेंदिवस वाढत आहेत. त्यामुळे फसवणुकीचे फसवणुकीचे प्रकारही वाढले आहेत. अशा परिस्थितीत कोणतीही मालमत्ता खरेदी करताना तुम्ही योग्य काळजी घेतली तर कोणी तुमची फसवणूक करू शकणार नाही. आजच्या काळात बहुतेक लोक फक्त रजिस्ट्रीला जमिनीचे वैध कागदपत्र मानतात आणि बहुतेक फसवणूक यामध्येच होते. बिल्डर एकाच जमिनीची नोंदणी अनेक लोकांच्या नावावर करतात, पण तुम्हाला योग्य ज्ञान असेल तर केवळ बिल्डरच नाही तर इतर कोणीही तुम्हाला अशा प्रकारे फसवू शकत नाही. लोक फक्त रजिस्ट्रीला जमिनीचं वैध कागदपत्र मानतात आणि बहुतेक फसवणूक यामध्ये होते. एकच प्रॉपर्टी अनेकांना विकल्याच्या असंख्य प्रकरणे आहेत. तुम्हालाही अजून आश्चर्य वाटेल की एकच घर, फ्लॅट किंवा जमीन एकापेक्षा जास्त किंवा दहा पंधरा लोकांना विकली गेली आहे. प्रत्येकाकडून पैसे घेतले जातात आणि कागदपत्रे देखील तयार केली जातात, पण प्रकरण न्यायालयात पोहोचते किंवा सत्य बाहेर येते आणि लोकांना कळतं की त्यांची फसवणूक झाली आहे. ही फसवणूक इतक्या हुशारीने केली जाते की सामान्य माणसाला समजणे कठीण होते. पण काळजी करू नका, काही सोप्या टिप्स आहेत की ज्या तुम्हाला या सापळ्यापासून वाचवू शकतात. एकाच मालमत्तेची दोन तीन रजिस्ट्री कशी होते? कोणतीही मालमत्ता खरेदी करण्याआधी लक्षात घ्या की गाव आणि शहरांमध्ये जमिनीची नोंदणी वेगवेगळ्या प्रकारे केली जाते. बनावट नोंदणीचे प्रकार गावांपेक्षा शहरात जास्त आढळतात आणि शहरांमध्ये विक्रेते अनेकदा मोठ्या प्रमाणात जमीन खरेदी करतात व त्याचे प्लॉटिंग करतात. इथूनच फसवणुकीचा खेळ सुरू होतो, जो टाळण्यासाठी काही खबरदारी घेणे आवश्यक आहे. मालमत्ता किंवा प्रॉपर्टी खरेदी करताना हा कागद तपासा. हा विमा तुम्हाला नुकसानापासून वाचवू शकतो. यामुळे तुमचे पैसे सुरक्षित राहतात. सर्वप्रथम प्लॉट खरेदी करण्यापूर्वी थोडी काळजी घ्या. तुमच्या आजूबाजूला असलेले लोक पैसा कमवण्याच्या नादात तुमची फसवणूक करू शकतात. यासाठी तुम्हाला टायटल इन्शुरन्स घेतला पाहिजे. हा एक असा प्रकारचा विमा आहे जो प्लॉटची मालकी स्पष्ट असल्याची खात्री करतो. काही अनियमितता समोर आल्यास या विम्यामुळे तुमचे नुकसान होत नाही आणि तुमचे पैसे सुरक्षित राहतात. आता इन्क्युबरन्स प्रमाणपत्र मागा. दुसरं म्हणजे की बुकिंगचे पैसे देण्याआधी सब रजिस्ट्रार ऑफिसला भेट द्या आणि तुम्ही तुमचे फ्लॅटचे भार प्रमाणपत्र मागा. हे प्रमाणपत्र प्लॉटवर कोणतेही कर्ज, वाद किंवा कायदेशीर समस्या नाही की आहे की नाही याची खात्री करते. बऱ्याचदा लोक कोणताही तपास न करता पैसे देतात आणि नंतर प्लॉट आधीच दुसऱ्याच्या नावावर नोंदणीकृत असल्याचे आढळतं. अशा प्रकारे या छोट्या पावलांमुळे तुम्ही भविष्यातील नुकसान टाळू शकता. अखेरीस आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे की प्लॉट खरेदी करण्यासाठी मोठ्या बँकांकडून काही रकमेचे कर्ज घेण्याचा प्रयत्न करा. बँक तुमचा प्लॉट खरेदी करण्यापूर्वी त्याची संपूर्ण कायदेशीर तपासणी करतात. त्या प्लॉटची कागदपत्रे बरोबर आहेत की नाही, कोर्ट केस आहे की नाही आणि मालकी स्पष्ट आहे की नाही याची खात्री केल्यावरच तुम्हाला कर्ज मंजूर केले जाते. बँकेकडून केलेली पडताळणी तुमचा खिसा आणि मानसिक आरोग्यासाठी चांगला आहे. बँकेला सर्व काही बरोबर वाटलं तर समजून घ्या की तुम्ही योग्य प्लॉट खरेदी करत आहात. तर अशा प्रकारे जमीन किंवा फ्लॅट खरेदी करताना तुम्ही तुमची फसवणूक होण्यापासून टाळू शकता. धन्यवाद.